सार्थ तुकाराम महाराज गाथा. देखोनिया तुझा सगुण आकार, उभा कटी कर ठेवोनिया. देखोनिया तुझा सगुण आकार, उभा कटी कर ठेवोनिया. तेणे माझ्या चित्ता झाले समाधान, वाटते चरण न सोडावे. तेणे माझ्या चित्ता झाले समाधान, वाटते चरण न सोडावे. मुखे गातो गीत वाजवितो टाळी, नाचतो राऊळी प्रेम सुखे. मुखे गातो गीत वाजवितो टाळी, नाचतो राऊळी प्रेम सुखे. तुका म्हणे केले तुझ्या नामापुढे, तुच्छ हे बापुळे सकळ हे. तुका म्हणे केले तुझ्या नामापुढे, तुच्छ हे बापुळे सकळ हे. देखोनिया तुझा सगुण आकार, उभा कटी कर ठेवोनिया. तुकाराम महाराज विठ्ठलाला उपदेशून म्हणतात, तुझे कमरेवर हात ठेवून उभे राहिलेले सुंदर रूप पाहून मला फार समाधान वाटते आणि म मनात असे वाटते की तुझे चरण कधीही सोडू नये. मी सुखाने तुझे गुण गातो, हाताने टाळ्या वाजवतो आणि मोठ्या प्रेमाने आनंदात तुझ्या देवळात नाचतो. खरोखर तुझ्या नामामुळे बाकी सगळे मला तुच्छ वाटते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग. आता येणे विन नाही मज चाड, कोण बडबड करील वाया. आता येणे विन नाही मज चाड, कोण बडबड करील वाया. सुख तेची दुःख पुण्य पाप खरे, हे तो आम्हा बरे कळो आले. सुख तेची दुःख पुण्य पाप खरे, हे तो आम्हा बरे कळो आले. तुका म्हणे वाचा वाहिली अनंता, बोलायाचे आता काम नाही. तुका म्हणे वाचा वाहिली अनंता, बोलायाचे आता काम नाही. आता येणे विना नाही मज चाळ, कोण बडबड करील वाया. अर्थ मोक्षाची महती सांगताना महाराज म्हणतात, आता व्यर्थ बडबड करण्यात आम्हाला काहीही स्वारस्य नाही. आता फक्त तुझेच गुणानुवाद गाऊ. संसारात जे जे सुख म्हणून कल्पिलेले आहेत ते खरोखर दुःखच असते आणि ज्याला पुण्य म्हणतात त्यामुळे क्षणभंगुर असे ऐहिक भोग व तेवढेच विनाशी असे स्वर्गीय भोग मिळत असल्यामुळे ते पुण्यही पाप होय व ते बंधनकारक असते, हे आम्हाला चांगले कळून आले आहे. आता आम्ही आपली वाचा अनंताला वाहिली आहे, म्हणजे वाणीने आणखी काहीच बोलायचे काम राहिले नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे त्रेपन्न. बोलो अबोलेने मरोनिया जेणे, असोनी नसणे जनी आम्हा. बोलो अबोलने मरोनिया जेणे, असोनी नसणे जनी आम्हा. भोगी त्याग झाला संगीच संग, तोडियेले लाग मार्ग दोन्ही. भोगी त्याग झाला संगीच संग, तोडियेले लाग मार्ग दोन्ही. तुका म्हणे नव्हे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंगा. तुका म्हणे नव्हे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंगा. बोल बोलणे मरोनिया जेणे, असोनी नसणे जनी आम्हा. तुकाराम महाराज स्वतःच्या स्थितीबद्दल बोलतात. जे ब्रह्म निःशब्द आहे त्याचेच आम्ही प्रतिपादन करू. आम्ही देहबुद्धीने मेलेले आहोत, पण आत्मबुद्धीने जिवंत आहोत. देहाने जगात आहोत, पण आत्मस्थितीचा विचार करता आम्ही जगत नाही हेच खरे. आमच्याकडून आता विषयभोगातच त्याग घडला आहे. भोवताली सर्व वस्तूंचा संग असूनही अंतःकरणाने आम्ही असंग आहोत.
संगामध्ये अगर भोगामध्ये गुंतवणारी जी देहबुद्धी ती आम्ही उरू दिलेली नाही. ज्याप्रमाणे मी तुम्हाला दिसतो त्याप्रमाणे मी खरोखर नाही. मी वास्तविक असा आहे ते समजावे असे तुम्हास वाटत असेल तर तुम्ही पांडुरंगाला विचारा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे चौपन्न. अधिकार तैसा दावियाला मार्ग, चालता हे मग कळो येते. जाळू नये नाव पावले पार. अधिकार तैसा दावियला मार्ग, चालता हे मग कळो येते. जाळू नये नाव पावले पार, मागील आधार बहुतांचा. तुका म्हणे रोग वैद्यांचे अंगी, नाही करी जगी उपकार. तुका म्हणे रोग वैद्याचे अंगी, नाही करी जगी उपकार. आपले काम झाले की झाले, दुसऱ्याशी आपल्याला काय करायचे आहे असे म्हणू नये. हा मुद्दा सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, ज्याचा जसा अधिकार असेल तसे त्यांना मार्ग दाखवलेले आहेत आणि तसे वागले असता त्या त्या व्यक्तींना आपण बरोबर मार्गावरच आहोत असे दिसून येईल. आपण नौकेने पैलतीराला गेलो म्हणजे नौकेचे काम झाले असे समजून ती जाळू नये. नंतरच्या अनेक लोकांना ती उपयोगी पडेल. वैद्यांच्या अंगी रोग नसतो तरी जगातील लोकांना बरे करण्याकरता तो औषधे बाळगतो. तसेच आपल्याला पूर्वी उपयोगी पडलेली साधने इतरांनाही उपयोगी पडू शकतात, म्हणून त्यांनाही जपावे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे पंचावन्न. संसार हाती केला पाठ मोरा, नाही द्रव्यदारा जया चित्ती. संसार हाती केला पाठ मोरा, नाही द्रव्यदारा जया चित्ती. शुभाशुभ नाही हर्षामर्ष अंगी, जनार्दन जगी होऊनी ठेला. शुभाशुभ नाही हर्षामर्ष अंगी, जनार्दन जगी होऊनी ठेला. तुका म्हणे देह दिला एकसरे, जयाशी दुसरे नाही मग. तुका म्हणे देह दिला एकसरे, जयासी दुसरे नाही मग.
दोनशे पंचावन्न अर्थ. विरक्त झालेल्या माणसाचे वर्णन करताना महाराज म्हणतात, ज्याच्या मनात द्रव्य आणि स्त्री यांची इच्छा नाही त्यांनी संसाराकडे पाठ फिरवली आहे असे समजावे. चांगल्या वाईटविषयी ज्याच्या मनात आनंद किंवा दुःख नाही तो जगात जनार्दन होऊन राहिला आहे असे समजावे. ज्याने आपला देह देवाला पूर्णपणे अर्पण केला आहे त्याला मग जगामध्ये काहीही कर्तव्य उरलेले नसते. पंढरीनाथ महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.